हा शाबास शाबास, चला पुढं. हा
अविनाश गावडे ना ना
हा गावतोय, शाबास शाबास, चला पॅशो,
पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध पैलवान अविनाश गावडे. पहिलाच राऊंड आहे.
चला चला. हा पॅशो,
शहाऐंशी के जी माती विभागातनं ही कुस्ती आहे. जबरदस्त कुस्ती आहे.
हा पॅशो होतोय. हा शाबास.
पुणे जिल्हा अविनाश गावडे रेड कॉस्ट रेड पट्टी आणि ब्ल्यू पट्टी पैलवान हनुमंतपुरी अशी कुस्ती आहे.
हा हा
हो नमस्कार.
शाबास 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 शाबास. हा आत ना आत ना.
संपलेल्या कुस्तीमध्ये
रेड पॅशो.
लाल फीत धारण केलेला दिग्विजय पाटील कोल्हापूर हा विजयी.
जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी बघायला मिळणार. महाराष्ट्र केसरीचा पहिला राऊंड आहे हा. पैलवान हनुमंतपुरी
चला पारस बिडकर अहिल्यानगर लाल फीत आत या विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड ब्ल्यू फीत आत या.
दोन गुणाची कमाई,
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी कल्याणचे प्रसिद्ध गाडा
ब्ल्यू दोन गुण.
शाबास शाबास. आत ना आत ना आत ना आत ना.
संजयजी भोणे किरण सोनवणे मुंबई पुणे यांचे देखील आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आला की मग आता आला की आत आला की. हा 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 शाबास. आत ना आत ना.
काही प्रेक्षणीय जबरदस्त कुस्त्या या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार, जे की मैदानी आपण ठरवून सुद्धा ह्या कुस्त्या घेऊ शकत नाहीत, कुस्त्या होत नाहीत. त्या कुस्त्या फक्त महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्येच
स्क्रीनवर सर्व दोन्ही मॅट मॅटचेच लाईव्ह चालू आहे, माती पण
हा शाबास शाबास शाबास.
बघायला मिळतात.
हा आलं की आलं की.
दाखवायचं आहे.
त्यामुळं पैलवानांचा एक महामेळावा, महाकुंभ म्हणू शकतो या स्पर्धेला आपण.
स्क्रीनवर मातीच्या सुद्धा कुस्त्या दाखवायच्या एक सूचना आहे.
आणि विजेत्या पहलवानांसाठी बुलेट असणार आहे क्रमांक एकच्या गटातील पहलवानांसाठी, दोनच्या स्प्लेंडर असणार आहे.
अजित, मातीच्या कुस्त्या दाखवत नाहीत तिकडे.
महाराष्ट्र केसरी पहलवानांसाठी थार तर उपमहाराष्ट्र केसरीसाठी बोलेरो गाडी असणार आहे. जबरदस्त असं लोकेशन या ठिकाणी बघू शकता. आणि महाराष्ट्र केसरीची ही माती विभागातली शहाऐंशी के जी वजन गट पहिला राऊंड आहे.
शाबास गावतोय. हा शाबास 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 शाबास.
पहिलाच राऊंडमध्ये जबरदस्त अशी कुस्ती बघायला मिळत आहे.
गावतोय गावतोय द्या गावतोय
पैलवान हनन हनुमंतपुरी चार गुणाची कमाई, चार झिरो असं गुणफलक आहे.
माती आखाडा एक वरती चालू कुस्तीनंतर परमेश्वर गाडे सोलापूर लालपट्टी विरुद्ध
पॅशू सर. हा हा येतोय येतोय गावतोय गावतोय ते गावतोय. हा शाबास शाबास शाबास.
अमोल केंद्रे बीड निळीपट्टी.
हा थकलंय ती जा. हा थकलंय ती. हा
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम शुभम अक्षपळे नाशिक गुणावरती विजयी.
काय करत नाही. शाबास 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 शाबास. पॅशू
गणेश खताळे जालना रेड कास्टूम, धनराज शिर्के पुणे शहर ब्ल्यू कास्टूम.
आपल्या गटामध्ये स्टार असणारे पहलवान दोन्हीही, कारण महाराष्ट्र केसरीला अनेक वेळेस सुवर्णपदक आहे पैलवान हनुमंतपुरी यांचं आणि अविनाश गावडे पण अतिशय चांगले पहलवान आहेत. मैदानी आणि स्पर्धेमध्ये दोन्ही उत्कृष्ट पहलवान म्हणून त्यांची ओळख आहे.
माती आखाडा एक वरती चालू कुस्तीचं गुणफलक पाच शून्य निळा चार.
चालू कुस्तीनंतर शहाऐंशी kilo Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume.
Okay वाटते.
परमेश्वर गाडे सोलापूर लालपट्टी विरुद्ध अमोल दिंडे बीड निळपट्टी.
माती टाका माती.
माती आखाडा एक वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचे.
हाताला हाताला तोंडा तोंडा सर. हा हा काय नाही कळते. हात आत ना आत ना हा आत आठ ठेवा तुमचा आठ ठेवा.
हनुमंतपुरी पाच गुणाची कमाई, पाच झिरो असं गुणफलक आहे.
हा गावतय ते असंच. हा गाव नाही ती गावतय ती. हा शाबाश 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 शाबाश. आता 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 शाबाश शाबाश. हा red finger red red finger
संपलेल्या कुस्तीमध्ये Dhanraj Shirke Pune शहर चोपन्न गुण विजयी.
push थोडा थोडा पुश. पॉइंट.
Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume. चला पहिलवान मॅट नंबर दोन वरती आपण.
थकतय ते हाताला. आता आत ना ठेवा तुमचा. शाबाश काय खेळत नाही ती. हा हा चला पुढं पुढं.
सहा गुणाची कमाई पहलवान हनुमंतपुरी याची.
हा आत ना ठेवा फक्त.
दोन मिनिट वेळ आहे.
हेडअप हेडअप आहे.
Rakesh Banjare Gondia red costume,
काय नाही थकलंय ते आत ना ठेवा तुमचा.
हॅलो हॅलो
हा अलीकडचा घाला तुम्ही. आत फिरायचं.
पवन जी, मॅट आखाडा नंबर एक ची स्क्रीन बंद है, कोई डिस्प्ले करो.
हात पॅक करा हात पॅक करा हात फिरा हात फिरा. शाबाश शाबाश शाबाश. हात फिरा.
अजित.
हात काढा काकातला.
Rakesh Banjare Gondia blue costume दुसरा पुकार.
हा थकलंय ते थकलंय ते काय नाही कळत ती. मजबूत थांबा तुम्ही. काय नाही कळत ती. शाबाश शाबाश. काय काय नका काय काय नका थांबा. हा शाबाश.
हात काढून घ्यायचा घ्यायचा हात फिर.
Gondia team manager coach,
दीड मिनिट वेळ आहे. अविनाश गावडे एक गुण, पैलवान हनुमंतपुरी सहा गुण.
आपली कुस्ती मॅट नंबर दोन वरती होणार आहे.
दीड मिनिट वेळ आहे.
राकेश बंजारे गोंदिया,
आता पुढं पुढं काका हात घाला.
ए ढिला पड नको.
आज वजन झालेल्या सर्व कुस्तीगीरांसाठी एक सूचना आहे. उद्या सकाळी
राकेश गोंदिया तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर. आदित्य इंजेकर सातारा यांना पुढे
अठ्ठावन्न सेकंद छप्पन. अविनाश गावडेची तीन कुमाय, तीन सहा असं गुण फलक आहे.
आज वजन झालेल्या सर्व कुस्तीगीरांनी नोंद घ्यायची.
ए हनुमंत,
उद्या सकाळी त्यांना
जतीन आवाळे धुळे रेड कास्टूम, सूर्यकांत देसाई ठाणे ग्रामीण ब्लू कास्टूम.
ए इकडे बघ. ए हनुमंत, ए बगलेत टाक.
उद्या सकाळी
चला पैलवान आपण मॅट नंबर दोन वरती.
ए बगलेत टाक.
आज वजन दिलेल्या सर्व कुस्तीगीरांनी नोंद घ्यायची आहे.
ए हनुमान
जतीन आवाळे धुळे
उद्या सकाळी त्यांना
रेड कास्टूम,
उठे, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
उद्या ट्रॅकसूटचे वाटप केले जाईल. आज वजन दिलेल्या सर्व कुस्तीगीरांनी नोंद घ्यायची आहे.
ए तीस सेकंद, तीस सेकंद. हात फिर, हात फिर, हात फिर, हात.
जतीन आवाळे धुळे पहिला पुकार.
पाच गुणाची कमाई, पाच सहा गुण.
ए ए सहा सेकंद आहे. लांब न लांब न खेळ. ए क्वेश्चन दिला तर आपण दोन दोन ऍक्शन.
आखाडा माथ्या आखाडा दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला पारस बेकर अहिल्यानगर विजयी.
ए
अभिनंदन पैलवान.
एक सेकंद.
या कुस्तीनंतर माथ्या आखाडा दोन चा प्रोग्राम संपलेला आहे.
हातानं कुस्ती करायला ते
धन्यवाद.
अहो पण दमलंय ती.
Okay okay. ए बरोबर आहे. अरे
नाही तर काय.
काहीतरी गेला. दोन दोनचे ऍक्शन आहे ना सगळ्या. ए दोन दोनचे ऍक्शन आहे ना सगळ्या.
नाही नाही, त्याला दोन आहेत, त्याला दोन आहे आणि त्याला.
नाही ऍक्शन सगळ्या दोन दोनचे आहे काही.
हम्म थोडं झाले पण पुरी दमलंय बरं का, पुरी दमलंय. कसं करत होते ते काय कळत नव्हतं का?
हॅलो, हा शो करा, स्लो मोशन मध्ये दाखवा. घ्या मागे, घ्या मागे थोडं. हा, चालू ठेवा.
कुठलं दाखवायला?
सहा सेकंद आहेत. स्लो स्लो स्लो. दोन,
हम्म.
टाइम पहिला संपला, वेळ अगोदर संपलेली आहे. No point, challenge loss. Zero zero झाले बघा. चला, निर्णय जाहीर करा. वेळ पहिली संपली, स्टेप आउट नंतर झाली. No point, challenge loss.
Hello, एक कोच फक्त, ब्ल्यू ब्ल्यू एक कोच. ब्ल्यू बाजूला, बाकी बॉर्डर असेल बाजूला.
झालेल्या कुस्तीमध्ये पैलवान हनुमंत पुरी विजय झालेले आहेत धाराशिव.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेला हनुमंतपुरी धाराशिव.